कोपरगाव शहरानजीक असलेल्या नगर मनमाड महामार्गावरील गोदावरी नदीवरील मोठ्या पुलावर स्कॉर्पिओ कार क्रमांक MH 16 DG 2666 आणि स्कोडा कार क्रमांक MH 43 BE 2080 ही दोन्ही वाहने समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला असून यात दोन जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही कारमधील एअरबॅग उघडल्या गेल्या होत्या. वाहने एकमेकांमध्ये अडकलेली होती. दोन्ही जखमींना पुढील उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेतून रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघातामुळे नगर मनमाड महामार्गावर दुतर्फा तब्बल एक तासापासून वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सदरची माहिती मिळाल्यानंतर वाहतूक police head constable Digambar Shelar, police head constable Eknath Limbore यांनी घटनास्थळी धाव घेत अपघात झालेली वाहने क्रेनच्या साहाय्याने हटवत वाहतूक सुरळीत केली आहे. अद्याप या प्रकरणी कोणताही गुन्हा शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेला नसून पुढील तपास शहर पोलीस करत आहे.